माशाचं नाव पुष्पा.
हो बघा, तोंड बघा.
माशाचं नाव पुष्पा आहे.
नाही नाही पुष्पा नाही, तिलापी आहे. नदीचं पाणी उतरल्यामुळे मित्रांनो तिलापी मासा हा सापडत आहे. बघा फॉलो मित्रांनो. मित्रांनो Eagle Fisher चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. आज आपण फिशिंगसाठी आलतो, बघू शकताय. हो बघा आज अँगलर बघा आपले, हो बघा हे अमनभाई आहेत, मुबारक आहेत. आज मुबारकने आणि अमनभाईने मासं मारलेले आहेत खूप. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. Thank you. आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. हा भाई कुठं टप्पा मारणार आहे बघू शकताय. अमनभाई तिकडं भाकरी लावल्यात. हो बघा चपाती घरात आणलेली आहे, काय ताटाला लावलेली, हळूच खिशात घातल्या, बघू शकताय. दगड टाकाल्यात साईडला. हे बघा कसं फिरवायला आल्यात, गार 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 हेलिकॉप्टरचा फॅन. हे इकडं सलमानभाई बसल्यात, तर बघा चिकनचं दुकान सोडून माशाच्या फिशिंगसाठी आलेले आहेत तिने. हे बघा वरनही बघाल्यात सगळीजण अशी मासं पडाल्यात भरपूर. हे बघा मित्रांनो बघू शकताय, हे बघा तिलापी बघू शकताय, जबरदस्त. हे बघा नाद करायचा नाही आज. हे बघा हे आज अमनबाईंनी मारलेले आहेत. एक लपला वाटतं त्यातला. तिने आता चपाती लावत आहेत. हे बघा बघू शकताय, तिने हँडलाईन लावलेले, हँडलाईनवर मासं धरालेत. हे बघा अमनबाई जरा इकडे, हे अमनबाई आहेत. हे बघा आणि प्लग आहे, प्लग लावलेला आहे खाली आणि दोन गळ लावलेले आहेत, नॅशनल गळ अकरा नंबर, अकरा नंबर ना, बघू शकता मित्रांनो.
हो, अकरा.
नदीचं पाणी उतरल्यामुळे मित्रांनो तिलापी मासा हा सापडत आहे. हे बघा नदीच्या मध्ये फेकेन टाकलेले आहे आणि बघूया असं काय गावते आता. बघू शकताय कागल नदीचं लोकेशन आहे. अमनबाईनी मासा सापडलेला आहे, बघूया कुठला आहे. शिस्तात शिस्तात, हा येऊन दे बाहेर.
चला घ्या आता. बघा फालू मित्रांनो. ओके काढा बोट घाला, बोट घाला डायरेक्ट घाला बोट इकडे इकडे.
बरोबर ना?
हां
इकडं घातले का
त्या बाजूला, त्या बाजूला घाला की.
हा पकडला पकडले, बस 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 बस.
उपरले उपरले उपरले.
अंदर काय
हे बघा मित्रांनो, दोघं जण किती खुश आहेत बघा. हे बघा, हा एक्का या हो. गळ बघा मित्रांनो कसा बसलेला बघू शकताय. हे बघा
सकाळ
हल्ला हल्लू काढते, हल्लू काढते. हां दोन गळ घुसलेले मित्रांनो, खूप झाले ते.
आठ दिवस फिरालो राव आम्ही.
थांबा थांबा, तुम्ही त्याला काय बोलल्याबद्दल ते चिडलं.
काय
हम्म, हम्म. मुबारकला मासा बसलाय बघा. ह्या काढतो का ते कातो. हां हो
मला वैसा झाला नाही का?
तो घालाय व्हायचा.
नाही. अरे बारका था.
हां मित्रांनो अमन भाईला मासा बसलेला आहे, हे बघा बघू शकताय.
अरे बड़ा है
हॅलो हा
बड़ा है.
चला येऊन दे तिकडे. हां तिथनं येऊन दे, तिथनं येऊन दे. हां चला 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 चला
गाव परफेक्ट आहे थोडं.
मित्रांनो बघू शकताय. हे बघा,
सलमान भाई, सलमान भाई,
चला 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 काढा. चला या, कुणाला पाहिजे, कुणाला पाहिजे?
अमर भाईने आता कमीत कमी पावणे दोन, दीड पावणे दोनच्या आसपास आहे.
मला का मार.
शॉट असा परफेक्ट झालेला आहे तो. परफेक्ट शॉट आहे.
आता बोटं घालून काढत आहे तिने.
बोट घाला येतच नाही, गळ दोन्ही बी अडकल्यात फडक.
येतच नाही. पुष्पा.
मित्रांनो बघू शकता सगळ्यांनी बघू शकता मित्रांनो.
माशाचं नाव पुष्पा.
हो बघा तोंड बघा.
माशाचं नाव पुष्पा आहे.
नाही नाही पुष्पा नाही, तिलापी आहे मित्रांनो. बघू शकता फुल साईजची तिलापी बसलेली आहे आपल्याला. हे बघा अमून बाईची बसलेले आहे, जबरदस्त.